नमस्कार मंडळी, तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
चालू केला आता बोल. तर मी नाही बाबा, पण आवाज येते. हे गरे कापून आता घेतलेले, धुवायला ठेवलेले इथं. आणि आता मम्मी बघा आमची गॅसवरती काय करते, गरे शिजवायला फोडणी देते. हा, इथे लसूण घेतला नाही.
तू सांगतोस ना,
हा, तू सांग की मग, तसं बोलायचं नाही.
नको सांग.
हा, धुवून झालेत. आता कढई तापायला ठेवला, त्याच्यात तेल ओतते. अजून काय आता चटणी मीठ. चुलीवर केलं असतं भारी झालं असतं.
पण ते त्याच्यात शिजत नाही बारक्यात.
हो का?
हा
हा, म्हणजे चुलीवर शिजत नाही म्हणून ना ते गॅसवर शिजवते. नवीन चूल आणली कधी?
हा यंदा.
जिरं टाकलास?
हा, जिरा मोहरी टाकले.
जिरं मोहरी टाकला नाही आता? आता मोहरी टाकलीस ना?
हा,
मग काय म्हणते, तडतडून द्यायची थोडी. इकडे दाखवीत नाही पप्पा जेवतात ते. आणि आता आपली OMI आलेली आहे बघा इकडून, पाणी हवंय म्हणून. ती बा आत्याची इथं आहे बघा. नाही, साधं पिणार आहेस? जा आत्याची इथं आहे, थंड आहे.
थंड हवंय मला.
ते आत्याची इथं आहे.
फ्रीज मधलं.
हो, फ्रीज मधलं मीच काढून आता तिथं प्यायला दिला. मग धूर कशाला केलेला?
काय पेटला.
कशाला पण ते. आता हळद टाकते एक चम्मच, एक छोटा चम्मच तिखट, मोठा चम्मच, कारण आम्ही गावाकडचे कोकणातले म्हटल्यावर जास्त तिखट खातो.
लसूण कुठे गेली?
ही वाईट आहे. ही लसूण घेते. तर लसूण टाकले मस्तपैकी, चुरकन आवाज आला. आता काय टाकते? चटणी टाकते, तिखट.
जरा हे झालं, हे भाजू दे जरा.
तिखट टाकते दोन चम्मच, मीठ. हा सावकाश, ते जरा फ्राय करायचे आणि आता गरे टाकायचे. वा, फोडणी आवाज काय आला भारी.
आता मस्त हलवून घेते, अजून टाकते. त्यात ते होते ते थोडे पण सगळे टाकून झालेत, नाही झाले अजून टाकते. झाले, आता हलवून घेते मस्त एक एक जीव करून मिक्स. हे उकड गरे संध्याकाळी टाइमपास म्हणून खायला मज्जा. काय काय जण याला भाजी म्हणतात, पण आम्ही भाजी नाही म्हणत. ठसका लागला, कडक फोडणी झालं. चला आता झाकण ठेव. आणि किती टायमान किती टायमान आता किती टायमान उघडायचे? अर्ध्या तासान. हा, अर्ध्या असले की अर्ध्या तास झाला की मग दाखवू मग नंतर. झाकण ठेवतो. आणि इकडे आता पोरं अंगणात खेळतात लपाछपी, लपाछपी खेळतात. तुला सांगू का? आणि हे गरे, हे पिकलेले गरे खाऊन झाले, ते काढलेले आहेत. आता सगळे खाऊन दमलेत, ते आता खेळायला गेलेत. ते सगळे खेळतात आता, ते सगळ्यांनी गरे खाल्ले नाहीत. ही ऋषाई, ही ऋषाई बघा गरे खाते. ती कुठे कुठेतरी कामा शेतीच्या कामावर गेली होती मोठी दमायला, ते आता आले आणि आता खाते. आणि संस्कारनी आर्यन, हा बघा आर्यन, हा आर्यन आहे.
हा थांब थांब जरा थांब.
हाय कर आर्यन.
हाय. अरे आर्या का नाही जात?
त्यांनी मासे आणले, नदीवर गेला होता आंघोळीला तेव्हा, आणि त्यांच्यासोबत खेळतोय आता. कोणते मासे आहेत तुम्हाला माहिती आहेत का?
नाही.
सांगा कमेंट मध्ये माहिती असेल तर. आणि आता सईवरती डेन आहे. आता काय म्हणतात याला, डब्बा, डब्बा एक्सप्रेस.
The best. संस्कारी स्टॉप.
संस्कार स्टॉप झालेला आहे.
आर्यन पण स्टॉप, बाहेर पड आर्यन.
आर्यन पण स्टॉप,
आता
संस्कार स्टॉप, आर्यन स्टॉप. आणि अजून तिकडे चालले. सईवर डेन आहे. तिकडे कोण नाही. ए थांबे म्हणते कोणतरी.
हे नाही
थांब ना, थांब ना मग.
नाही, लय वेळ झालं. प्रांजली स्टॉप.
अरे ओमीनी चड्डी घातली की नाही? ओमी दिसतच नाही. हा घातली की. आणि हर्षू काय करतोय आपला? हर्षू पंटर काय करतोय आपला? हर्षू पंटर
पोरी राहणार आहेत काय ते?
ते कोंबड्यांना गेलंस का? परत डेन दुसऱ्यांदा घेते आता. आणि ती म्हणते लय वेळा घेतलाय.
आर्यन स्टॉप.
अरे निस्टॉप झालेला आहे.
आर्यन बाहेर पड.
अरे बाहेर पडतोय काय दिसत नाही आर्यन. ते कोंबड्यांना खाणं घालते मम्मी. त्यांना वाटलं कापायला का काय. बाबा येऊ नको पुढे, ये परत ये म्हणते. हा
संस्कार स्टॉप. बाहेर पड संस्कार.
आर्यन आणि संस्कार दोघ जण झाले.
विचार ए, कुठं लपला तुम्ही? कुठं लपला तो?
हर्षू काका कुठे लपला होता?
इथं
नंतर इथं आलो आम्ही.
इथं.
प्रांजल स्टाफ दाखव. प्रांजल प्रांजल स्टाफ दाखव. प्रांजल प्रांजल
का?
लोक राज्य घ्यायचं.
प्रांजल स्टाफ.
नाही
ए, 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 बघते का मागं?
आता तिसऱ्यांदा डेन आहे.
दादा नको.
तीन डेन झालेत आता. त्याच्या आधी किती झाले माहित नाही. ती म्हणते भरपूर झालेत. आता इकडून हा इकडून आता
यश स्टॉप. संस्कार चिवळी स्टॉप.
यस ए हे झालाय.
चिऊ आणि यश बाहेर पडा.
हा दोघं पण झाले काय? मला वाटतं एकाचं नाव घेतलं आणि दुसऱ्याला स्टॉप केलं.
चिमणू ताईच्या पिल्या ही गावले आता.
तुला गावले आता तुला.
ही आरवी स्टॉप. आरवी बाहेर पड.
अरवी स्टॉप झालेले. दादा आहे केला ना
प्रांजलला सांग ना, घरी नाही लपायचं.
संस्कारी स्टॉप. बाहेर पड संस्कार. मग काय म्हणू?
मग तिकडे बोलली होती ना संस्कार
नाही, चिऊला संस्कृती बोलत होते.
काल कोणतरी
बोलली होती. नाही नाही बोलली होती.
प्रांजल राहिले आता.
बाबा स्टॉप. बाबा बाहेर पड भिंतीच्या माग.
भिंतीच्या माग.
प्रांजली स्टॉप. हे सगळे घाले.
प्रांजल स्टॉप.
आर्यन कुठे आहे?
कोण आर्यन? अरे हो.
ए राहून द्यायचं ना.
अरे अरे ते
हा
पहिल्यांदा आउट कुठे गेला?
यशला.
यशला.
आला आला बघा.
नाही.
माशांचं आहे ते. ए सगळे गावले आता मग परत जाणार आहे, डेन परत येणार आहे.
या, मला मिठी मार.
लय टाइम राज्य सात राज्य झाली.
आला, आला, आला.
अरे ही म्हणते आला आर्यन, ही म्हणते आला आर्यन.
कोण आहे पहिलं? कोण हा झाला काय?
यश.
ए, चौकात टाका.
माझं राज्य गेलेलं आहे, घाबरू नका.
ए, तुम्हाला टाकला नाही.
ए टाकला टाकला.
ए, मा-
आता लपा लवकर गाऊ नका म्हणते. आता यश वरती डेन आलेला आहे. हा दादा, यश वरती डेन आलाय आता. आणि आर्यन, ओमी आणि यश. आर्यन, ओमी आणि हर्ष. तिकडे कुठे इथे ठेवायचं ना?
नाही, हातात नाही घेतलं तर चालतंय.
होय, मग धप्पा खेळता नाही का तुम्ही? मग त्याच
नाव काय याचं नाव नाही माहिती मला.
मग ही स्टॉप म्हण ना.
नावच नाही माहिती, पण पहिल्या धप्प्याला सात नसतात.
हा.
मी नावच नाही घेतले. सात येत बोल सांगितलं ए सात देणे त्याच्यावर डायरेक्ट धप्पा देते.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
सात देणे त्याच्यावर थांब.
ए सगळ्यांनी या साठे सात.
काय मिळेल?